जुन्नरहून बिलॉंग करते. सुरुवातीला जेव्हा माझ्या बहिणीला कॅन्सरचं मला डॉक्टरकडनं कळालं तर मी खूप घाबरले होते की आता परिस्थिती नाही आहे आणि आता एवढा खर्च, म्हणजे कॅन्सर म्हटल्यावर सगळेच घाबरतात, तर कसं होणार. तर ती गाठ अशी बरीच मोठी होती, तर समजत नव्हतं नेमकं काय करावं. तर मला नेमकं माझ्या जाऊबाईंनी सांगितलं की असं असं प्रोडक्ट आलं आहे आपल्या मंजरी मॅमकडं, तुम्ही बघा. तुम्ही लगेच ते फास्ट तिला पाठवलं आणि तिला ते चालू करायला लावलं. ॲक्च्युली हल्ली आता त्या गोष्टीला 5 महिने झाले असतील. तिला ते घ्यायला लावलं आणि तिला केमो पण चालू सुरुवात केली आम्ही आणि आळंदीलाच केमो झालेत. केमो करता करता हा ज्यूस घेतला, पण तिला बाकीचं कुठलंही एखाद गोळी वगैरे काही द्यावी लागली नाही. आणि आता तिचा पेट स्कॅन केला आहे तर रिझल्टमध्ये तर गाठ कुठं लागत नाही आहे. अजून डॉक्टरांचे मला रिपोर्ट घ्यायचे आहेत, पण आजच मला ते कळालं की तिला गाठ कुठं लागत नाही. चांगली बटाटा इतकी मोठी सारी गाठ होती आणि ती वर छातीवर सरकलेली होती. सेकंड लेवलचा कॅन्सर होता तो. आता ऐका तिच्याकडनं काही बोल, थोडंसं बोल आणि कसं वाटतं तो असं बोल सुरुवातीला.
त्रास मला होता तो स्टार्टिंगला पडले होते आणि त्याच्यामुळं दोन्ही ज्याचं जास्त साईड इफेक्ट झाला होता माझ्या शरीरावर. ज्यावेळेस रिपोर्ट केले त्यावेळेस ते उघडीस आलं की मला कॅन्सर झालेला आहे आणि आता त्यातून पूर्णतः बरी झाल्यासारखंच आहे.
ॲक्च्युली ते कॅन्सर स्प्रेड झाला होता.